Vada Raha Sanam भाग आठ. निहार आणि मिहिराचे बिझनेस छान चाललेले होते. दोघांचा संसारही सुखाने चालला होता. मिहिराच्या आईबाबांना आणि निहारच्या बाबांना आता नातवंडांचे वेध लागले होते. लग्नाला चार वर्ष झाली होती. मिहिराने डॉक्टरकडे अपॉइंटमेंट घेतली. दोघंही डॉक्टर मिताली देसाईंकडे जाऊन आले. डॉक्टर मितालींनी आधी काही टेस्ट केल्या. दोघांमध्ये कुठलाही दोष नव्हता. डॉक्टरांनी ट्रीटमेंट सुरू केली, पण सहा आठ महिने तसेच निघून गेले. दर महिन्याला पिरियड सुरू झाले की मिहिरा आणि निहार दोघेही नर्वस व्हायचे. शेवटी एकदा देवाने त्यांचे म्हणणे ऐकले आणि एक दिवस सकाळी सकाळी मिहिराला उलट्या सुरू झाल्या. काही खाल्ले तरी पचत नव्हते, नुसते मळमळत होते. बाबांनी तिला मोरावळा खायला लावला. ती लगेच डॉक्टरकडे गेली. तिची शंका खरी ठरली. तिला दिवस गेले होते. ती आनंदाने वेडीपिशी झाली. तिने पहिला फोन निहारला केला. त्याला देखील खूपच आनंद झाला. मग तिने आईबाबांना कळवले आणि ती कामाला न जाता घरी आली. पण निहारच्या बाबांना ती कशी सांगणार होती? निहार आल्यावर त्याने बाबांना सांगितले. त्यांनाही खूप आनंद झाला. मिहिराची सगळेजण खूप काळजी घेऊ लागले. निहार तर मिहिराला खूप जपत होता. तिच्या मदतीसाठी सकाळी संध्याकाळी दोन निराळ्या बायका ठेवल्या होत्या. डॉक्टर मितालींनी सांगितल्याप्रमाणे सर्व डाएट मिहिरा पाळत होती. पण मिहिराला थोडा त्रास होत होता. पाचवा महिना पूर्ण होईपर्यंत तिला उलट्यांचा त्रास होत होता. जरा जास्त काम झाले की दमायला होत होते. दर महिन्याला चेकअप होत होता. डॉक्टर सांगतील तेव्हा सोनोग्राफी होत होती. तरीही ती निमोहमध्ये जात होती. फार त्रास झाला तर घरून काम सांभाळत होती. सातव्या महिन्यात मिहिराच्या आईने तिचे डोहाळ जेवण केले. खास डोहाळ जेवणासाठी म्हणून मिहिरची आत्यासुद्धा गावाहून आली होती. मिहिराला जास्त दगदग करायची नव्हती, तरी रीत म्हणून त्यांनी छोटेखानी कार्यक्रम केला. मिहिराची सगळी हौस केली. फुलांची वाडी भरली, पंचपक्वान्नांचे जेवण केले. आईने हिरवी साडी, खण नारळ, पाच फळांनी ओटी भरली. आत्याने आत्याकडून साडी तर निहारकडून सोन्याचा दागिना दिला. ओटी भरली. सगळ्यांची ओटी भरून झाल्यावर मिहिरासमोर ताट ठेवण्यात आले. मिहिराने वाटीखालचा मोदक उघडला. सर्वांना आनंद झाला. निहारला मात्र मिहिरासारखी छोटी परी हवी होती. किती म्हटले तरी मिहिराला थोडी दगदग झालीच. डोहा जेवण झाल्यावर मिहिरा आईकडेच राहिली. मिहिराच्या आईने तिला दिवसभर निमोहमध्ये जायला मनाई केली. दोनच तास ती जाऊन येई तरी देखील थकून जाई. तरी पण दुपारची विश्रांती झाली की घरातून काम करत राही. निहारच्या घरी कोणी बाई माणूस नव्हते म्हणून निहारच्या बाबांनी निहारचे काही न ऐकता तिला माहेरी पाठवले होते. निहार रोज तिला भेटायला येत होता. तिची प्रकृती अगदी व्यवस्थित होती. एखाद्या दिवशी तो आला नाही तर मिहिराचा जीव खालीवर होई. दिवस जात होते. सकाळी सगळे आवरून दोन तास निमोहमध्ये जायचे. बारा वाजेपर्यंत घरी येऊन जेवण घ्यायचे. नंतर चार वाजेपर्यंत कंपल्सरी विश्रांती घ्यायची. मग थोडा वेळ जमलं तर काम. सात वाजता निहार आल्यावर त्याच्याबरोबर थोडे चालून यायचे. मग निहार बरोबर बोलत बसायचे.
साडेआठला जेवण, दहा वाजता कंपल्सरी झोप. लाईट्स ऑफ होत होते. मिहिराचे रुटीन व्यवस्थित चालू होते. आईने मिहिराच्या आरोग्यासाठी तिचे रुटीन सेट केले होते. नववा लागल्यावर आठ दहा दिवसांनीच रात्री अचानक मिहिराची कंबर, पोट दुखायला लागले. तिला थोडे अनइझी फिलिंग येत होते. ती उठून थोडी पाणी प्यायली, पण तिला दुखतच होते. अपरात्री आईला उठवायला नको म्हणून तिने दीड दोन तास सहन केले, पण हळूहळू दुखणे वाढले. बारीक कळा येत आहेत असे वाटायला लागल्यावर शेवटी पहाटे साडेचार वाजता तिने आईला उठवलेच. बाबा उठून लगेच रिक्षा बघायला गेले. तोपर्यंत आईने तिला थोडी गरम कॉफी करून दिली व काही घरगुती उपचारही केले. रिक्षा मिळून दवाखाना गाठेपर्यंत त्यांना सहा वाजले होते. असिस्टंट डॉक्टर होते. त्यांनी तपासून लेबर पेन आहेत म्हणून सांगून डॉक्टर मितालींना फोन केला. डॉक्टर मितालींनी येऊन चेक केले आणि इंजेक्शन दिले. थोडा वेळ वाट पाहू, नॉर्मल होईल असे वाटत नाही, पण एक दोन तास वाट पाहू, नाहीतर सीझर करावे लागेल असे डॉक्टरांनी सांगितल्यावर मिहिराच्या बाबांनी निहारला फोन केला. निहार, निहारचे बाबा दोघेही अर्ध्या तासात हजर झाले. दोन अडीच म्हणता तब्बल पाच तास वाट बघून नंतर सीझरचा डिसिजन घेण्यात आला. एक वाजून चाळीस मिनिटांनी मिहिराचे सीझर होऊन तिला मुलगा झाला. बाळ अगदी छान होते. मिहिराला बराच वेळ शुद्ध नव्हती. ती शुद्धीवर आल्यावर तिने पहिल्यांदा बाळाला पाहिले. शुद्ध आली तरी ती थोडी ग्लानीत होती. तिचे पाय तिला हलवता येत नव्हते. सीझरमुळे असेल म्हणून ती शांत राहिली. तिने छान झोप घेतली. रात्री आठ वाजता ती जागी झाली. तिला खूप भूक लागली होती आणि कमरेतून खूप वेदना होत होत्या, पण सीझर झाल्यामुळे काही खायला द्यायचे नव्हते. तिला फक्त पाणी आणि चहा द्यायचा होता. साडेनऊच्या सुमारास डॉक्टर मितालींचा राऊंड झाला. त्यांनी चेक केले. त्यांनी देखील सीझर झाल्यामुळे दुखते आहे असे सांगून तिला एक पेनकिलर इंजेक्शन दिले व दोन दिवस सकाळ संध्याकाळ द्यायला सांगितले. दुसऱ्या दिवशी मिहिराला पाय हलवून उठून बसता येणे अपेक्षित होते, पण तिला पाय हलवताना खूप त्रास होत होता. उठून बसता येणे दूरच. डॉक्टर मितालींनी चेक केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं कमरेला अपसेट झाले आहे. त्यांनी तिची सोनोग्राफी आणि एम आर आय करायला सांगितले. तेव्हा तिच्या जॉईंटमध्ये पस झाल्याचे निदान झाले. पुन्हा हाय अँटीबायोटिक्स इंजेक्शन सुरू केली. पस आतल्या बाजूने असल्याने ड्रेसिंग होत नव्हते. अपसेस कमी व्हायला सुरुवात झाली, पण फार काही कमी झाले नाही. मिहिराला पाय हलवून बसता येत नव्हते. दुसरे डॉक्टर कुलकर्णी ऑर्थोपेडिकना बोलून कन्सल्ट केले. त्यांनी निहारला बोलावून मेडिकल भाषेत काहीतरी टर्म सांगितली. आता फिजिओथेरपी आणि काही ट्रीटमेंट शिवाय मिहिराला चालता येणे शक्य नव्हते. या सगळ्या भानगडीत तो इवलासा जीव मात्र आईच्या दुधापासून वंचित राहिला. हेवी अँटीबायोटिक्सचा त्याच्यावर दुष्परिणाम होऊ शकला असता आणि त्याची तब्येत खराब झाली असती म्हणून त्याला आईचे दूध बंद करून वरचे गाईचे दूध द्यावे लागत होते. नवव्या दिवशी मिहिराचे सीझरचे टाके काढले. डॉक्टरांनी मिहिराला घरी न्यायला सांगितले, पण निहार मिहिरा थोडी बरी झाल्याशिवाय घरी न्यायला तयार नव्हता आणि डॉक्टर घरी घेऊन जा म्हणून पाठी लागले होते. शेवटी तो डॉक्टर मितालींशी जाऊन भांडला.
मी तुमच्यावर आणि अनेस्थेशियाच्या डॉक्टरवर केस घालू शकतो. तुमच्यामुळे माझी मिहिरा अधू झाली आहे. तुम्ही तिला घरी पाठवण्याची घाई करू शकत नाहीत. तिला थोडे बरे वाटले की मी घरी घेऊन जातो, निहार म्हणाला. हे बघा निहार, माझे हॉस्पिटल बाळंतिणीचे आहे. गर्दी तुम्ही बघतच आहात. नवीन बाळंतीण झालेल्या पेशंटला मी कुठे ठेवू? आणि आमच्या दृष्टीने मिहिरा बरी आहे. तिचा जो काही प्रॉब्लेम आहे तो ऑर्थोपेडिक ठीक करणार आहेत. तुमच्यासाठी मी आणखीन दोन दिवस थांबते, पण तुम्ही विचार करा प्लीज, डॉक्टर मिताली म्हणाल्या. निहार निराश होऊन परत आला. निहार डॉक्टरांना भेटून आल्यावर खूप निराश दिसत होता. त्याला किरणने धीर दिला, पण ज्याच्यावर वेळ येते त्याच्या वेदना कमी होत नाहीत. मिहिरा पण आता रडायची थांबत नव्हती. तिला बाळाला जवळ घेऊन आपल्या छातीशी कवटाळायचे होते, पण ते करता येत नव्हते. नुसते शेजारी झोपून कुशीत घेऊन समाधान मानावे लागत होते. तिची आई आईच बाळाचे सगळे करत होते. मिहिराची अवस्था पाहून त्यांच्याही डोळ्यात पाणी येत होते, तर बाबांच्या मनाची चलबिचल होत होती. डोळे पुसत किरणने निहारचा निरोप घेतला. निहारचे बाबा मिहिरासाठी जप, पूजा वगैरे करून रोज तिच्यासाठी अंगारा घेऊन येत होते. निहार ऑर्थोपेडिक डॉक्टरच्या मागे मिहिराला बरे करण्यासाठी धावत होता. मिहिरामध्ये काहीही फरक नव्हता. आता तिला घरी नेणे आवश्यक होते. आई, मिहिराला आता घरी न्यायला हवे असे मला वाटते. मी मिहिराला आमच्या घरी नेतो. तिथे चोवीस तास नर्सची सोय करतो आणि मी आहेच काही झाले तर, शिवाय बाबाही आहेत, निहार म्हणाला. अहो निहार, तुम्ही आहात, नर्सची सोयही कराल, सगळे बरोबर आहे, पण बाळाचे काय? इतक्या छोट्या बाळाला सांभाळणे सोपे नाही. तिला आमच्याकडे घेऊन जाऊ. तुम्ही आणि बाबाही आमच्याकडे या, म्हणजे मी बाळाकडेही बघू शकेन आणि मिहिराकडेही लक्ष राहील. मिहिराच्या आईने असे सांगितल्यावर मिहिरानेही त्याला दुजोरा दिला. सतरा दिवसांनी निहारने मिहिरा आणि बाळाला तिच्या आईकडे नेऊन सोडले. क्रमशः लेखिका सौ हर्षाली प्रसन्न कर्वे. श्रोतेहो, कसा वाटला कथेचा हा